Good morning student, welcome back to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, मला माहीत असायला पाहिजे होते. मला माहीत असायला पाहिजे होते. मला माहीत असायला पाहिजे होते. I should have known. I should have known. I should have known. I should have known. मला माहीत असायला पाहिजे होते. सेकंड सेंटेन्स, तुम्ही आम्हाला ओळखता का? तुम्ही आम्हाला ओळखता का? तुम्ही आम्हाला ओळखता का? Do you know us? Do you know us? Know us. Do you know us? तुम्ही आम्हाला ओळखता का? नंबर 3, मी तुला खोटे बोलेल का? मी तुला खोटे बोलेल का? मी तुला खोटे बोलेल का? Would I lie to you? Would I lie to you? Would I lie to you? मी तुला खोटे बोलेल का? नंबर 4, त्याला काही अर्थ आहे का? त्याला काही अर्थ आहे का? त्याला काही अर्थ आहे का? Does that makes any sense? Does that make any sense? Makes any sense?
Does that make any sense? त्याला काही अर्थ आहे का? नंबर 5, वेडा झाला आहेस का? वेडा झाला आहेस का? वेडा झाला आहेस का? Have you gone mad? Have you gone mad? Have you gone mad? Have you gone mad? Number 6, तुला आठवते का? तुला आठवते का? Do you remember? Do you remember? Do you remember? तुला आठवते का? नंबर 7, तुला काय म्हणायचे आहे? तुला काय म्हणावयाचे आहे? तुला काय म्हणावयाचे आहे? What are you trying to say? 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 तुला काय म्हणायचे आहे? नंबर 8, तुम्ही मला दोष देता का? तुम्ही मला दोष देता का? तुम्ही मला दोष देता का? Do you blame me? Do you blame me? Do you blame me? Do you blame me? तुम्ही मला दोष देता का? नंबर 9, मला काहीच कल्पना नव्हती. मला काहीच कल्पना नव्हती. मला काहीच कल्पना नव्हती. I don't have faintest idea. I don't have any I don't have faintest idea.
idea. I don't have faintest idea. तू ऐकले का? तू ऐकले का? तू ऐकले का? 10. Do you hear it? Do you hear? Do you hear it? तू ऐकले का? ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा. लाईक आणि शेअर करण्यासाठी कोणत्याही प्रकारची पैसे द्यावे लागत नाहीत. आणि त्याचबरोबर जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा. आणि जे नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.